Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांना नागपूर येथे आंदोलन दरम्यान अटक होत असल्याचे पडसाद सोलापुरात उमटले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्त्यांकडून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बॅनरला जोडे मारून बॅनर जाळण्यात आला. राज्यभरातील युवांनी काढलेला युवा संघर्ष यात्रेची धास्ती घेऊन पळ काढणाऱ्या आणि पोलिसांना पुढं करून बळाचा वापर करणाऱ्या या गोंधळलेल्या, निकामी आणि पळपुट्या सरकारचा तीव्र धिक्कार आणि निषेध यावेळी राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख यांनी केला. यावेळी विद्यार्थी अध्यक्ष निशांत साळवे, अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुंडले, राजू कुरेशी, गफूर शेख, अक्षय जाधव, समर्थ लवटे, युनुस मुर्शद, साबीर कुर्ले, शाहरुख हुच्चे, परवेज मुल्ला आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या जनसामान्यांच्या युवकांच्या प्रश्नांसाठी आमदार रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वात युवा संघर्ष यात्रा आज नागपूर येथे अधिवेशन स्थळी पोहोचले असताना महाराष्ट्र सरकार व विशेष करून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार रोहितदादा पवार यांच्यावर यांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. त्यांना अटक करून अज्ञातस्थळी नेण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबतच आमदार संदीप भैया क्षीरसागर तसेच जे स्वतः गृहमंत्री होते RR Patil यांचे चिरंजीव रोहितदादा पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाहक काही तरुणांना या ठिकाणी गोवण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्र सरकार, राज्य शासन इथं करत आहे. रोहितदादा पवार हे अनेक वर्षांपासून जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढत आहेत. एक युवकांचा बुलंद आवाज, महाराष्ट्रातलं युवक आयकॉन म्हणून रोहितदादा पवार यांची एक ओळख आहे. त्यांना दाबण्याचा प्रयत्न इथं राज्य शासनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. त्याचा आज आम्ही इथं निषेध करत आहोत. एखादा आमदार जर अशा परिस्थितीत आमदारला धक्काबुक्की होत असेल, त्यांच्यावर असं व्यवहार होत असेल त्यांच्यासोबत, तर इथं जनसामान्यांना युवकांचा काय प्रश्न आहे? मग अशा प्रकारे जर आमदारांसोबत असा व्यवहार होत असेल तर आमची इतकीच मागणी आहे की रोहितदादा पवार यांना तसेच त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना जे अटक करण्यात येईल त्यांना सोडण्यात यावं आणि जे प्रशासन विनाकारण असं दडपशाही, हुकुमशाही पद्धतीनं इथं कारवाई करत आहे त्यांचा मी इथं निषेध करत आहोत.